तर इथे अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्याची अगदी प्रतिकृती केलेली आहे.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे सहा. आत्ता वाजले आहेत सकाळचे सहा आणि मी ठेवला आहे इथे चहा. तर चहा घेऊन पटकन कामाला सुरुवात करायची आहे. आज शुक्रवार आहे आणि रेवा आणि ऋषिकेशची शाळा आहे दोघांची. तर मटकी मी काल मोड येण्यासाठी ठेवली होती चाळणीमध्ये. एकदम चांगले मोड आलेले आहे. काल सकाळीच भिजत ठेवली होती मटकी मी आणि बघा इतके चांगले मोड आलेले आहे. बारीक मटकी आहे गावठी. शिवमंदिर आर्ट फेस्टिवल कालपासून सुरू झालं आहे आणि मला काल काही जाता आलेलं नाही आहे, पण आज ऋषिकेशच्या शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे, ओपन डे आहे त्याचा आहे संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान. तर मग मला चार ते पाचच्या दरम्यान जायचंच आहे शाळेमध्ये. तर मी विचार करत होते की आज अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम येणार आहेत, तर मुलांना न्यावे का तिथे. फक्त एवढाच प्रश्न आहे की दोघं भयंकर कंटाळणार आहे. मागच्या वेळेस एकच दिवस मी नेलं होतं ऋषिकेशला, तर ऋषिकेश खूपच कंटाळला होता. जवळजवळ आम्ही साडेतीन पावणे चारला जाऊन बसलो होतो आणि सात वाजता कार्यक्रम चालू झाला, त्यामुळे तो कंटाळला होता भरपूर. पण आणि त्यानंतरसुद्धा म्हणजे नंतर आम्ही कार्यक्रम काहीतरी नऊ वाजेपर्यंत अटेंड केला, त्यामुळे तो तो खूपच बोर होऊन गेला होता आणि गर्दी प्रचंड वाढलेली होती. नंतर साधना सरगम विशेष करून मला खूपच आवडते, तर त्याच्यामुळे त्यांचं गाणं ऐकायची माझी खूप इच्छा आहे. आता बघू काय काय होते. चला आता मग कणिक मळून घेते आधी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चहा झालेला आहे. ते इथे भाजीची पूर्वतयारीसाठी ना मी एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं सुकं खोबरं घेतलेले आणि लसूण मोठा होता तर चिरून घेतला आहे, आलं, दोन मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता पटकन वाटून घेते हे आणि उसळ फोडणीला घालते आहे. त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे राहिले होते तर शेंगदाणे भिजून घालते आहे उसळीसाठी, तर मुलांना आवडतात शेंगदाणेसुद्धा. आता वाटण थोडंसं शिजू देते. थोडंसं पाणी घातलं, घरगुती मसाला, मीठ.
हे घे बेटा,
नाही.
आपल्या झाडाचं फळ
वाव.
बघ.
हम्म, एकदम गोड आहे.
मी आत्ता कट केलं, पप्पाने एक फोड दिली आणि म्हणलं तुला देऊया. आपल्या झाडाचं फळ असेल, आहा, तर म्हणजे हा जो आनंद आहे ना तो खूप भारी आहे. आणि मला आत्ता कळते की शेतकऱ्याला किती आनंद होत असेल. मस्त एकदम गोड आहे ना. आणि तर जवळजवळ चार ते पाच अशी फुलं आली होती.
हा.
तर मी त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या बिया टाकल्या होत्या, भोपळ्याच्या पण टाकल्या होत्या आणि टरबुजाच्या पण टाकल्या होत्या. पण तिथे चिमण्या भरपूर येतात, तर त्यामुळे बहुतेक चिमण्यांनी त्या भोपळ्याच्या बिया सगळ्या खाल्लेल्या होत्या. टरबुजाचीच फक्त रोवली गेलेली वाटतं. चार पाच फुलांपैकी एकालाच हे फळ आलं फक्त, आणि ते लवकर पिकलं, म्हणजे ते अजून मोठं नाही होऊ शकलं. कुंडी जवळजवळ एवढीच आहे, तर माझ्या मते जितकं त्याला पोषण मिळालं तर तेवढं एवढंच बनलंय. आणि त्याच्यामध्ये सदाफुली पांढरी कशी आली ते कळलंच नाही, म्हणजे ती स्वतःहूनच आली ना बेटा, आधी नव्हती ती.
हम्म.
आणि तिला फुलंसुद्धा यायला लागली आपोआप. म्हणलं जाऊ दे, आता फुलं येत आहेत देवासाठी तर कशाला आपण ती काढायची, म्हणून नाही काढली तिला. कठीण शब्द दोन दोन वेळा लिही परत काय.
लिहितोय आता. हम्म. हम्म.
आणि आता हे इंग्लिशचा करायचा आहे ना अभ्यास अजून.
हा.
ओके, आता पटापट आवरायचं आहे. आज संध्याकाळसाठी एक्सायटेड आहे ना.
हम्म.
आणि वातावरण आज ना एकदम वेगळंच आहे खरं तर.
पावसा पाऊस येण्यासारखं आहे किंवा नाही?
हा, ढगाळ, एकदम ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं असं असं वाटतं की पाऊस वगैरे. मागच्या वर्षी पण असंच झालेलं. आर्ट फेस्टिवल जेव्हा चालू झालेलं पहिल्याच दिवशी पाऊस आला होता. पहिल्या दिवशी पंकज उधास येणार होते तेव्हा, तर तेव्हाच पाऊस आला. तर पहिल्या दिवशी तर काही मी गेले नव्हते तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी अमित त्रिवेदी आलेला होता तेव्हा मी गेलो होतो. मग नंतर मला कॉन्सेप्ट कळला तिथे गेल्यावर की सातचा जरी कार्यक्रम असेल चालू होणारा तरी आपण चार वाजताच जाऊन बसायचा आधी. तर ऋषिकेश तर कंटाळला होता. हा, एकदा त्या मध्ये कोणते मोहित मोहित चौहान त्याची गाण्यासाठी आम्ही गेलो होतो.
हम्म.
ऋषिकेशला गाणी आवडली आणि त्याने एक भजन जे म्हणलं होतं ना ते खूप मस्त होतं.
जय हो जय हो शंकरा. हा. पण ते बदल खूप आवडलेलं होतं.
shiv कैलाश के वासी धौली धार के राजा, शंकर संकट हरना, असं छान त्याने भजन ना खूप सुंदर म्हणले होते. ऋषिकेश नंतर साडेनऊपर्यंत तर खूपच कंटाळा होता. मम्मी चल चल, तर मग आम्ही मग निघालो साडेनऊ वाजता. पण त्यानंतर पण बर्फीमधली वगैरे गाणी त्यांनी छान म्हटली. आणि ऋषीला माही नाही माहिती ते पिक्चर बर्फी वगैरे खूप आधी पाहिलेले आहे, पण खूप छान होती ती पण गाणी म्हटलेली. आणि आज तर अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम आहे. साधना सरगमचा मी आत्ताच दिल के करीबचा जो एपिसोड होता ना तो पाहिला होता, तर त्याच्यामुळे एक्साइटमेंट आहे मला भरपूर. तर आता आम्ही तयार झालो आहोत आर्ट फेस्टिवलला जाण्यासाठी. रेवाची थोडीशी झोप झालेली आहे. आता मी तिच्यासाठी ना छान छान आहे ना, अरे वा प्रीती गर्ल. आणि रेवाला छान छान बेबी क्लिप कोणी आणले? कोणी आणले बेबी क्लिप छान छान नवीन नवीन कोणी आणले? कोणी आणले सांग? पप्पांनी ना? छान छान आणले रेवाला. तर आता रेवा तयार झालेली आहे आणि आम्ही निघालो आहोत. आणि आम्ही रेवाची बॅग घेऊन जाणार आहोत शाळेची, आहे ना? बॅगमध्ये खाऊ घेतलेला आहे. आता आपण पाटी काढूया ना बेटा बॅगमधली. पाटी नको ना आपल्याला, पाटी नको आता, ती अभ्यास नाही करायचा रेवाला, आहे ना? आणि आता आधी पालक सभेला जाणार. ऋषिकेशचा आज एकदम अचानक अभ्यासाचा मूड आहे, तर तो मला म्हणतोय की मी नाही येते. तर चल ना बेटा, काय आलं, येतोस ना? नाही मूड आहे, अच्छा ठीक आहे. तर चला आता तिथे पोहोचते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
पालकसभा आटोपल्यानंतर आम्ही ओला ऑटोने शिवमंदिर रोडच्या इथे पोहोचलो. तर इथे बाहेरपर्यंतच ऑटो येते, कारण इथे बॅरिकेड्स लावलेले होते आणि पोलिसांचा एकदम कडेकोट बंदोबस्त होता इथे. तर इथे बघा खूप मागेपर्यंत बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि इथून प्रवेशद्वार आहे शिवमंदिरला जाण्यासाठी. आत्ता लोक यायला हळूहळू सुरुवात झालेली होती.
साधारण सव्वा पाचच्या दरम्यान आम्ही इथे पोहोचलो आणि बऱ्यापैकी गर्दीला हळूहळू सुरुवात होत होती. तर इथे आत प्रवेश करताच इथे प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्या येथील मंदिराची जशी प्रतिकृती आहे तशी इथे केलेली होती आणि हे यावेळचे इथे विशेष आकर्षण होतं. आणि इथे सगळेजण फोटो सेशन आणि व्हिडिओ वगैरे चालूच होते.
तर इथे अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्याची अगदी प्रतिकृती केलेली आहे. खूप छान वाटतंय आणि ते सगळं एकदम नयनरम्य आहे, हे नेत्रसुख देणार आहे सगळं.
रेवाला तर इथे या हत्तीवरच बसायचं होतं आणि हा हत्ती घरी घेऊन चल असं म्हणत होती. तर इथे आत पोहोचल्यानंतर उजव्या बाजूला इथे कॅनव्हास पेंटिंग आणि वेगवेगळ्या प्रकारची चित्र असं सगळं इथे होतं आणि इकडे आतमध्ये जाण्यासाठी प्रवेश मनाई होती, त्यामुळे इथे आतमध्ये मी गेले नाही. आणि पुढे पुढे हळूहळू चालत होतो आणि इथे बघा पोलिसांचा एकदम कडेकोट बंदोबस्त होता. त्यानंतर इथे आम्ही प्रवेशद्वाराच्या इथे पोहोचलो. तर इथे यावेळेस पण ऑरेंज, ब्ल्यू, येलो पाच अशी वेगवेगळ्या इथे लाईन्स होत्या. तर माझ्याकडे जो पास होता तो तर येलो गेटचा होता, त्यामुळे तो खूप मागे होता. तर इथे तेच सांगत होते की इथे व्ही आय पी पासेसचीच लाईन आहे, तर इथे नाही मिळणार वगैरे असं सगळं चालू होतं. जागा रिकामी असूनसुद्धा पुढे बसता आलं नाही, याचं मला खरंच खूप खंत वाटत होती. तर इथे म्युझिक सुरू होण्याआधी जे काही त्यांची वाद्य असतात ते वाजवून बघतात आणि मग जे काही गाणी म्हणायची असतात त्यांची, तर ती टीम इथे पहिल्यापासून आलेली असते, तर त्यांचं सगळं चेकिंग वगैरे चालू होतं. आणि इथे बघा किती मनमोहक दृश्य आहे हे सगळं, किती भव्य दिव्य आहे हा सोहळा. रेवाचं तर इथे बॅरिकेड्समध्येच खेळणं चालू होतं.
आता
हा, मी पण छोटी बोलते ना, मी पण.
अच्छा, तू कुठे आली आहे? तू कुठे आली आहेस?
मी मी इथे आली आहे.
कुठे इथे?
मम्मी, मी हे तेव्हा पाय तुला आता ते काय आता?
हम्म, अच्छा अच्छा.
ये देखो मेरा कमाल. ये भी यो ये भी देखो देखो मेरा.
हम्म, नको तिकडे नको जाऊ बेटा, इकडे ये माझ्याजवळ.
मुझे नहीं डर लगता, मैं किसी से नहीं डरता.
हाँ, किसी से नहीं डरता, लेकिन इधर आजा. काय खाते मॅडम? चकली. हा, मजा करा.
त्यानंतर इथे आमदार साहेब आले आणि त्यांनी तर इतक्या गर्दीमध्ये अगदी मी दोनदा तीनदाच त्यांना भेटले असेन कधी, तर त्यांनी मला ओळखलं, याचा मला खरंच खूप आनंद झाला आणि आम्हाला पुढे जायला मिळालं. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार होता आणि सर्वांमध्ये खूपच एक्साइटमेंट दिसत होती.
कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी इथे भरतनाट्यमचं एक नृत्य होतं आणि नृत्य खरंच खूप सुरेख होतं.
स्वागत करतोय. काल आपण पाहिलं या सोहळ्याची, या आर्ट फेस्टिवलची सुरुवात करत असताना संजय दत्तजी यांच्या शुभ हस्ते इनॉग्रेशन झालं आणि त्या सोबतीनेच आपले कल्याण लोकसभेचे सन्माननीय खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा उपस्थित होते. अनेक मान्यवर मंडळी या मंचावरती उपस्थित होती. अनेकांचा सन्मान, अनेकांचा सत्कार करण्यात आला आणि त्या सोबतीनेच मैथिली ठाकूरच्या आवाजाने कालची संध्याकाळ रंगून निघाली होती, जेव्हा तुम्ही सुद्धा तिच्यासोबत गायलात, नाचलात आणि आनंद घेतलात कालच्या संध्याकाळचा. आणि आजची ही संध्याकाळ पुन्हा एकदा सज्ज होते आपल्या सर्वांच्याच मनोरंजनासाठी. कारण इतकंच की आता आपण जे पाहिलं, एलईडी स्क्रीनवरती पाहत होतात, हे आपले हे स्थानिक कलाकार ज्यांना मंच उपलब्ध करून दिला आपण कल्चरल गॅलरीच्या माध्यमातून. तो कल्चरल स्टेज आपण उभारला मुख्य द्वाराच्या उजव्या बाजूला, ज्या मंचावरती आपले सगळे स्थानिक कलाकार आपली कला सादर करताना पाहिलं. आता मात्र या मुख्य मंचावरती आपले लाडके कलाकार येणार आहेत आपल्या सगळ्यांच्याच मनोरंजनासाठी. खरं सांगायचं झालं तर नव्वदचा दशक आणि दोन हजारची सुरुवात ही या गायक कलाकारांनी आपल्याला एक वेगळंच विश्व निर्माण करून देताना पाहिलं. और आज की इस शाम में जहां तक इन दोनों कलाकारों को बुलाने की बात है, हम वही गोल्डन ईरा, वो नाइंटीज़ का दौर फिर एक बार याद करने वाले हैं. लेकिन उसके पहले मैं आप सबकी आवाज सुनना चाहूंगा, क्या आप सब तैयार हैं? सगळे तयार आहात का? एकदा जरा आवाज पुन्हा एकदा या अंबरनाथ नगरीत घुमू द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, हर हर, jaishreeram. आज अंबरनाथ नगरीची ही दुसरी संध्याकाळ शिव मंदिर आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये मी विनीत देव पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि त्या पहिल्या आवाजाच्या दिशेने मला वळायचंय, ज्या आवाजाने तो गोडवा आजही कायम आहे आणि येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत कायम राहणार आहे, कारण हा आवाज आपल्या नसा नसात भिनलेला आहे, आपल्या चराचरात भिनलेला आहे. चला तर त्या गोड मखमली आवाजाला आपण या मंचावरती आमंत्रित करूया. खरं तर त्यांच्या गाण्यांनी जेव्हा जेव्हा आपण म्हटलंय सात समुंदर पार म्हणा, पहला नशा म्हणा, किंवा जब कोई बात बिगड जाए असेल, किंवा मैं से मीना सेना साकी से, किंवा या दोन हजारच्या दशकातलं अनेक अनेक गाणी त्यांच्या आवाजात सजली, अशा प्लेबॅक सिंगरला, त्या गोड मखमली आवाजाला वेळ झाली या मंचावरती आमंत्रित करण्याची. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या मंचावरती प्लेबॅक सिंगर साधना सरगमजी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साधनाजींसाठी.
नमस्कार.
नमस्कार.
हर हर महादेव,
हर हर महादेव, जय श्रीराम,
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय श्रीराम, धन्यवाद.
जय श्रीराम.
तर म्हटल्याप्रमाणे साधनाजी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. सुरुवातच इतकी गोड झाली.
त्यानंतर साधनाजी यांची एक से एक अशी सदाबहार गाणी होती, ज्यामध्ये पहिला नशा होतं, त्यानंतर मैं से मीना से ना साकी से, त्यानंतर अनेक अनेक सुंदर सुंदर गाणी त्यांनी
गायली. त्यामुळे मी जास्त काही शूट केलं नाही. गाण्यामध्येच मी एकदम रममाण झाले होते. आज इतक्या वर्षानंतरही त्यांचा आवाज तसाच्या तसाच मेंटेन आहे, हे खरंच दैवीच देणगी आहे. रेवा तर इतका अंधार का झालेला आहे असंच म्हणत होती सारखं. आणि वरून जे ते ड्रोन कॅमेरा फिरत होते ते तिला विमान असल्यासारखे वाटत होते. त्यामुळे ते तेच बघण्यामध्ये ती दंग होती की ड्रोन कॅमेरा आपल्यावरतून जातोय. साधारणपणे सव्वा तास ते दीड तासापर्यंत साधनाजींचा कार्यक्रम चालू होता आणि त्यानंतर मात्र धमाकेदार अशी एंट्री झाली अभिजित भट्टाचार्य यांची. जवळजवळ सहा हजारपेक्षा जास्त गाणी ज्यांनी गायलेली आहेत आणि जवळजवळ एक हजार चित्रपटांपेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी त्यांचं पार्श्वसंगीत दिलेलं आहे. अशा एका महान व्यक्तीला ऐकायला मिळतंय, आहाहा. जवळजवळ साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आम्हाला इथून निघावे लागले, कारण नंतर परत खूप गर्दी होती बाहेर निघताना आणि रेवा माझ्यासोबत होती, तिलाही भूक लागली होती, त्यामुळे मला जास्त वेळ थांबता आले नाही. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.